नमस्कार. आज आपण पश्चिम युरोपमधल्या त्या विचारांची मुळं शोधणार आहोत ज्यांनी समाजशास्त्राचा पाया रचला.
बरोबर.
आपल्यासमोर समाजशास्त्राच्या एका प्रकरणातील काही भाग आहेत. यातून आपण कार्ल मार्क्स, एमिल डर्खाईम आणि मॅक्स वेबर या तीन महत्त्वाच्या विचारवंतांच्या दृष्टिकोनांचा मागोवा घेऊ. म्हणजे क्रांतीमुळे इतका बदललेल्या समाजात समाजशास्त्र कसं जन्माला आलं आणि या तिघांनी त्याला काय दिशा दिली हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, आणि हा काळच मोठा उलथापालथीचा होता. 19वं शतक, युरोपमध्ये ज्ञानोदय, फ्रेंच राज्यक्रांती आणि विशेषतः औद्योगिक क्रांतीमुळे समाज इतका बदलला की त्याला समजून घेण्यासाठी एका नव्या अभ्यासाची गरज भासली.
की हो.
याच गरजेतून समाजशास्त्र आलं आणि हे तिन्ही विचारवंत त्या बदलांचे साक्षीदार आणि विश्लेषक होते असं म्हणायला हरकत नाही.
सुरुवात कार्ल मार्क्स 1818 ते 1883 पासून करूया का? जर्मन असले तरी त्यांचं बरचसं महत्वाचं लेखन ब्रिटनमध्ये झालं.
हो तर.
त्यांनी समाजाच्या इतिहासाकडे एका वेगळ्याच नजरेतून पाहिलं, नाही का?
अगदी. मार्क्सच्या मते समाजाचा इतिहास हा एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाण्याचा प्रवास आहे. म्हणजे आदिम साम्यवाद, गुलामगिरी, सरंजामशाही ते भांडवलशाही.
आणि पुढे समाजवाद येईल असं त्यांचं म्हणणं होतं.
हो, आणि त्यांनी जी उत्पादन पद्धती म्हणजे मोड ऑफ प्रोडक्शन ही संकल्पना मांडली ती खूप महत्वाची आहे.
म्हणजे नक्की काय?
म्हणजे समाजाचा आर्थिक पाया, साधनं जसे जमीन, कारखाने आणि उत्पादन संबंध म्हणजे मालक मजूर नाते, हाच तिथली राजकीय सांस्कृतिक व्यवस्था म्हणजे अधिरचना ठरवतो.
अच्छा.
सोप्या भाषेत सांगायचं तर आपण आपलं पोट कसं भरतो यावर आपले विचार आणि एकूण समाज अवलंबून असतो. भौतिक जीवन विचारांना आकार देतं असं ते म्हणायचे.
आणि याच आर्थिक पायातून त्यांचा तो वर्गसंघर्षाचा सिद्धांत येतो. आजवरचा इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास आहे हे त्यांचे वाक्य खूप प्रसिद्ध आहे.
बरोबर. भांडवलशाहीत दोन प्रमुख वर्ग, भांडवलदार म्हणजे बुर्ज्वाजी ज्यांच्याकडे उत्पादनाची साधनं आहेत.
मालक वर्ग.
हो, आणि दुसरा कामगार वर्ग म्हणजे प्रोलेटेरिएट ज्यांच्याकडे विकायला फक्त स्वतःची श्रमशक्ती आहे. मार्क्सच्या मते या दोघांमधला संघर्ष अटळ आहे.
का?
कारण हितसंबंध वेगळे आहेत.
अगदी.
त्यांचे हितसंबंध परस्पर विरोधी आहेत. त्यांनी अलगाव म्हणजे एलियनेशनबद्दलही लिहिलंय. म्हणजे भांडवलशाहीत माणूस कामापासून, कामाच्या फळांपासून, इतर माणसांपासून आणि स्वतःच्या खऱ्या क्षमतांपासून कसा दुरावतो. म्हणजे विचार करा, एका मोठ्या कारखान्यातला कामगार दिवसभर एकच स्क्रू लावत असेल तर त्याला त्या अंतिम वस्तूबद्दल किंवा स्वतःच्या कामाबद्दल कितीसा आपलेपणा वाटणार? तो त्या कामापासून दुरावतो.
म्हणजे भांडवलशाही ही शोषक व्यवस्था असली तरी मार्क्स तिला समाजवादाकडे नेणारी एक आवश्यक पायरी मानत होते. हा भाग पण महत्वाचा आहे.
हो, तो एक प्रकारे अटळ टप्पा आहे असं त्यांचं मत होतं.
बरं.
आता जिथे मार्क्स संघर्षावर भर देतात, तिथे समाजाला एकत्र काय बांधून ठेवतं या प्रश्नाकडे एमिल डरखाईम 1858 to 1917 वळले, बरोबर?
हो, डरखाईम, फ्रान्समधले आणि समाजशास्त्राचे पहिले प्राध्यापक. त्यांनीच खरं तर समाजशास्त्राला एक स्वतंत्र विषय म्हणून ओळख मिळवून दिली. त्यांनी सामाजिक तथ्य म्हणजे सोशल फॅक्ट ही संकल्पना मांडली. या अशा गोष्टी आहेत ज्या व्यक्तीच्या नियंत्रणाबाहेर असतात, पण तिच्या वागण्यावर दबाव टाकतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ कायदा, नैतिकता, भाषा, रूढी. आपण हे नियम पाळतो कारण ते समाजाचा भाग आहेत. आपल्या वैयक्तिक इच्छेपेक्षा ते मोठे आहेत, असं ते म्हणायचे.
त्यांनी समाजाच्या एकतेचे दोन प्रकार सांगितलेत.
यांत्रिक एकता, जी साध्या सारखेपणा असलेल्या समाजात असते.
आणि सेंद्रिय एकता.
ऑर्गॅनिक सॉलिडॅरिटी, जी आधुनिक गुंतागुंतीच्या समाजात श्रमविभागणीमुळे आणि परस्परावलंबनामुळे निर्माण होते.
अगदी बरोबर.
यांचा अभ्यास केला वेगवेगळ्या समाजांमधल्या गटांमधल्या.
अच्छा, दरांचा अभ्यास केला.
हो, आणि दाखवून दिलं की हे दर समाजातील एकतेच्या आणि नियंत्रणाच्या पातळीनुसार बदलतात. म्हणजे आत्महत्या जरी वैयक्तिक कृती असली तरी तिचं प्रमाण हे एक सामाजिक तथ्य आहे.
समाज व्यक्तीवर कसा प्रभाव टाकतो हे त्यांनी यातून सिद्ध केलं.
म्हणजे त्यांनी समाजशास्त्राला जास्त अनुभवजन्य, एम्पिरिकल बनवण्याचा प्रयत्न केला.
अगदी. त्यांचा भर समाजशास्त्राला विज्ञानाचा दर्जा देण्यावर होता, जिथे निरीक्षणातून आणि आकडेवारीतून निष्कर्ष काढता येतील.
आता तिसरे विचारवंत मॅक्स वेबर, 1864-1920, जर्मनीचे. ते मार्क्सपेक्षा जरा वेगळा विचार मांडतात असं वाटतं.
हो, थोडा वेगळा दृष्टिकोन आहे. त्यांनी सामाजिक क्रियेच्या अर्थावर लक्ष केंद्रित केलं.
अर्थपूर्ण समाजशास्त्र, इंटरप्रेटिव्ह सोशिओलॉजी. बरोबर. वेबर म्हणाले की समाजशास्त्रज्ञाने फक्त बाहेरून दिसणारं वर्तन नाही पाहायचं, तर कर्त्याने म्हणजे कृती करणाऱ्या व्यक्तीने त्याच्या कृतीला काय अर्थ दिला आहे हे समजून घ्यायला हवं.
म्हणजे कर्त्याच्या मनात काय आहे हे समजून घेणं.
हो, यासाठी सहानुभूतीपूर्ण आकलन म्हणजे एम्पॅथेटिक अंडरस्टँडिंग गरजेचं आहे. कर्त्याच्या जागी स्वतःला कल्पून पाहणं. पण त्याचवेळी अभ्यासकाने मूल्य तटस्थ म्हणजे व्हॅल्यू न्यूट्रल राहायला हवं. स्वतःची मतं, स्वतःची मूल्य बाजूला ठेवून विश्लेषण करायला हवं.
हे कठीण असणार.
नक्कीच, पण शास्त्रीय अभ्यासासाठी आवश्यक आहे असं ते मानत.
आणि विश्लेषणासाठी त्यांनी आदर्श प्रकार, आयडियल टाईप हे एक साधन वापरलं. हे काय आहे नेमकं?
आदर्श प्रकार म्हणजे एखाद्या सामाजिक गोष्टीची, समजा नोकरशाही, सगळी महत्वाची ठळक वैशिष्ट्ये एकत्र करून तयार केलेली एक मानसिक मॉडेल किंवा रचना.
अच्छा, एक मॉडेल.
हो. जगात तशी 100% शुद्ध गोष्ट म्हणजे तसा आदर्श प्रकार अस्तित्वात नसेलही कदाचित. पण हा आदर्श प्रकार आपल्याला वास्तवातील गोष्टी समजून घ्यायला आणि त्यांची तुलना करायला मदत करतो.
त्यांनी याचा वापर कशासाठी केला?
त्यांनी याचा वापर नोकरशाही म्हणजेच ब्युरोक्रेसी समजून घेण्यासाठी केला.
त्यांच्या मते नोकरशाही हे आधुनिक, तर्कसंगत कायदेशीर सत्तेचं, रॅशनल लीगल अथॉरिटीचं उत्तम उदाहरण आहे, जिथे नियम स्पष्ट आहेत, अधिकार पदांनुसार ठरलेले आहेत, कामाचा आधार लेखी नोंदी आहेत आणि अधिकाऱ्याचं खाजगी आणि सार्वजनिक आयुष्य वेगळं असतं.
तर थोडक्यात सांगायचं तर मार्क्सने आर्थिक संघर्ष आणि पाया यावर लक्ष केंद्रित केलं, डरखाईमने सामाजिक एकता आणि सामाजिक तथ्यांवर.
आणि वेबरने सामाजिक क्रियेचा अर्थ आणि आधुनिक समाजात वाढत जाणारी तर्कसंगतता म्हणजे रॅशनलायझेशन यावर भर दिला.
तिघांचे दृष्टिकोन वेगळे असले तरी त्यांनी समाजाकडे पाहण्याची एक नवी, सखोल दृष्टी दिली हे नक्की.
सैद्धांतिक आधार दिला आणि त्यांचे विचार आजही समाज समजून घेण्यासाठी, त्यावर भाष्य करण्यासाठी खूप महत्वाचे ठरतात.
खरंय. या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मनात येतो. या तिन्ही विचारवंतांनी मुख्यत्वे त्यांच्या काळातल्या युरोपियन औद्योगिक समाजाचं विश्लेषण केलं.
हो, तो त्यांचा संदर्भ होता.
मग आजच्या जगात, जे जागतिकीकरणामुळे इतकं बदललंय, जिथे एवढं वैविध्य आहे, विशेषतः भारतासारख्या वेगळ्या सांस्कृतिक आणि सामाजिक रचना असलेल्या देशात त्यांचे सिद्धांत कितपत जसेच्या तसे लागू पडतात आणि त्यांच्या विचारांना आजच्या संदर्भात कसं बघावं लागेल, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.